श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकुन एकोणऐंशी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या फार्म हाऊसवर महाविकास आघाडीची बैठक आणि हुर्डा पार्टी संपन्न सोलापूरातील महाविकास इंडिया आघाडी घटक पक्षाची महत्वाची बैठक आणि हुर्डा पार्टीचं आयोजन शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या देगाव रोडवरील फार्म हाऊसवर करण्यात आली होती या बैठकीस माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे साहेब आमदार शिंदे शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे शिवसेना लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बरडे शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख ग्रामीण गणेश वानकर शिवसेना उपनेते अस्मिता गायकवाड शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख शहर अजय दासरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष भारत जाधव माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे माजी आमदार प्रकाश यलगुलवार माजी आमदार दिलीप माने काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर जिल्हा शिवसेना महिला प्रमुख सीमा गायकवाड ज्येष्ठ नेते दीपक गायकवाड महापौर मनोहर सपाटे जनार्दन कारमपुरी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल प्रमोद गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापुरातील महाविकास आघाडीची महत्वाची बैठक आणि हुरडा पार्टी संपन्न झाली आगामी निवडणुका एकजुटीने लढून जिंकण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला उपस्थित मान्यवरांचं स्वागत ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर आणि त्यांचे बंधू दत्ताते वानकर विठ्ठल वानकर परिवार यांनी केलाय